शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ येथे तुळशी विवाह विवाह सोहळ्यात माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती. डोंबिवली राजाजी पथ येथील भाजपचे माजी नगरसेवक मुकुंद विशू पेडणेकर यांच्या माध्यमातून तुळशी विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पूर्वी चाळ संस्कृती होती तेव्हा लोक घरोघरी दारोदारी तुळशी विवाह करत असत, पण आता ती लोपपावत चालली आहे. या कॉम्प्युटरच्या युगात आजच्या पिढीला तुळशी विवाहाचे महत्त्व पटवून देण्यासाठी तसेच आपली संस्कृती टिकून ठेवण्यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येते, असे यावेळी माजी नगरसेवक मुकुंद विशू पेडणेकर म्हणाले. या विवाह सोहळ्यात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजपा कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हाप्रमुख नंदू परब, माजी नगरसेविका खुशबू चौधरी, पूनम पाटील, भाजपा डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेणकर, मोहिर देसाई, प्रकाश पवार, मनीषा राणे, मिहीर दवते यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्वे जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
राजा भीमक रुक्मिणी नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कवणासी म्या देईसे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतणे कुर्यात सदा मंगलम सुमूर्त सावधान.
आले मूल म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी माता लुणभूषणे म्हणितसे सांभाळतो रे सरी भाळी कुंकुम लावणी फळ नवे ओटी मध्ये घातले बाळास गदहोय श्रुजलई लालावरी पातले ओया सदा मंगल शुभ लग्न सावधान.
रामो जमणे सदा विजयते रामं रमे शंभजे. रामेणा विहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामा सदा सोऽस्म्यहम्. रामे चित्तलया.
राजकारणामध्ये काम करणारे विशू पेडणेकर हे सामाजिक बांधिलकी घेऊन तुळशी विवाहासारखा पवित्र सण आपल्या या प्रभागामध्ये गेली अनेक वर्ष करतात. जसं खऱ्या लग्नाला माणसं एकत्र येतात तशी याही लग्नाला माणसं एकत्र आली आणि लोकांनी आनंद घेतला. गुरुजींनी लग्नापूर्वी जे विधी केले, मंगलाष्टक झाली आणि सगळ्यांना अक्षता वाटप करून ते आम्ही सर्वांनी त्या अक्षता नवरा नवरीच्या अंगावरती वाहिल्या. असा कार्यक्रम की ज्यामध्ये हजारभर लोक सामील झालेत, हे विशू पेडणेकरांच्या सामाजिक कामाची पोचपावती आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांच्या सामाजिक राजकीय कामातील त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो.
आठ वर्ष हे सातत्याने आम्ही हा तुळशी विवाह या ठिकाणी सगळ्या लोकांच्या सहकार्याने आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या मदतीने हा या ठिकाणी केला जातो. आता आपण बघितलं की पूर्वी चाळ संस्कृती होती, पूर्वी लोक घरोघरी दारोदारी तुळशीचा विवाह व्हायचं, पण आता तो लोप पावत चाललेला आहे. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती आणि आमच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्यांची अशी इच्छा होती की हा आपण एक मोठ्या प्रमाणात डोंबिवलीत हा तुळशी विवाह झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुळशी विवाहाचं महत्त्व याच या छोट्या मुलांना जे आता कम्प्युटरच्या युगात आहेत सगळे, त्यांना कळायला पाहिजे की तुळशी विवाह काय आहे. तुळशी विवाह केल्यानंतर जी आपली मनुष्यगणातली जी लग्न आहेत ती तुळशी विवाहानंतरच लागली जातात. तर हे सगळं लोकांना, या लहान मुलांना कळायला पाहिजे आणि ही संस्कृती टिकून राहिली पाहिजे. म्हणून आम्ही भाजप परिवार हे सगळे आमचे कार्यकर्ते, पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ सगळे मिळून आम्ही या ठिकाणी हा राजाजी पथचे रहिवासी सगळे मिळून मोठ्या जल्लोषात, आपण पाहिलं असाल की खूप मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम होतो आणि आज सगळे उपस्थित झाले या कार्यक्रमाला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आपलेही पत्रकारांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?